बंदी शाळेत टाकून स्वतः राज्यकारभार हाती घेतला. <laughs> माझे राज्य किती आनंदी आनंदात चाललंय.
अरे झोपू दे रे मला.
माझे राजसेवक त्यांचा पहारा कसा काय चाललाय त्याचाच समाचार आधी घेतो. राजसेवक, आपला पहारा कसा काय चाललाय?
बोला महाराज. एकदम गुलाबाच्या फुलासारखा झालाय महाराज.
होय ना, काही हरकत नाही.
होय महाराज, पण ह्याचा समाचार घ्या आधी.
राजसेवक, राजसेवक,
ए, कोण आहे?
अरे मागे बा महाराज, माझी पण कितला उडवतो.
राजसेवक,
बोला महाराज.
पहारा करताय की झोपा काढताय?
महाराज, काल जरा जागरण झाली, पारा करताना झोप आली, त्याला मी काय करणार?
अरे पहारा करताना झोप आली. राजसेवक, तुम्हाला माझ्या मनातला विचार माहिती आहे का?
बोला महाराज.
महाराज, तुमच्या मनातील विचार आम्हाला कसा माहित असणार?
कसं माहित आहे?
<laughs>
मला सत्तावीस वर्ष नोकरी करतोय.
ते खरंय म्हणा. माझ्या मनातला विचार तुम्हाला कसा कळणार?
मग
राजसेवक, माझी धाकटी बहीण देवकी
बोला महाराज.
आता
ए घबरा.
ही लग्नाला उपवर झाली, तिचा लग्न लावून द्यायचा माझा विचार आहे. तर तुमचा काय विचार आहे?
महाराज, तुमचा विचार तो आपला दोघांचा पण विचार.
तोच आमचा विचार.
होय ना, काही हरकत नाही.
मग
राजसेवक, ताबडतोब जा आणि देवकीला राज दरबारात हजर करा.
बोला महाराज.
जा,
घेऊन येतो महाराज. महाराज, आपण सांगितल्याप्रमाणे देवकीला या ठिकाणी हजर केले आहे.
काही हरकत नाही.
दादांच्या चरणी शतशः प्रणाम असो.
आशीर्वाद असो.
आणायच्या पुढे कल्याण असेल.
दादा, मला एकाएकी बोलवण्याचे कारण?
देवकी, तू आता लग्नाला उपवर झाली आहे. तुझं लग्न लावून द्यायचा माझा विचार आहे, तर तुझा काय विचार आहे?
दादा, तुमचा विचार तोच माझा विचार.
होय ना, काही हरकत नाही. देवकी, तू आता जा आणि मी सांगेन तेव्हा राज दरबारात पुन्हा हजर राहा.
येते तर मी. या या या.
या तुम्ही आता काय वड मटा
हजर काय?
राजसेवक,
बोला महाराज.
आपल्या देवकीला शोभेल असा एखादा वर शोधून आणा.
आता वर ह्याच्यात काय लोकात काय धोंड दिसणार आहे?
राजसेवक,
अरे वर म्हणजे नवरा मुलगा.
मग हे कधी सांगायचं?
जा.
कधी सांगायचं?
जातो. मला म्हटलं वर म्हणू, आता काय लोकात काय दिसतात नाही, मी बघून येतो.
आता वर काय कागद आहे?
हा.
जा पटकन.
अरे काय राक्षसी नाही ते, हा गेला बारीक पोर वसाडा आहे. तिकडे होण्याचा दात घशात घालून टाकेन. तिकडं मागा तिकडं. हा दान बंदूक ना उठते
या कवट्या कोणत्या?
आत्मा आहे त्याचा. ए राक्षसी, तुला काय इथं मी डान्स करायला आणलेली नाही. या इथं बंदीशाळेत हे बघ, वसुदेव देवतेला बंद करून ठेवलेला आहे. त्या बंदीशाळेच्या गेटवर तुला पाऱ्याला आणलेले आहे. हा हे हे करून टाकून मुस्काट लाल करून.
काय?
हा तिकडं हा पोर वसाडा आहे.
अरे अरे
हा तिकडं ए तिकडे बाजूला आणि झोपायचा नाही, नाही तर एका.
ए राहू दे, तुला नाही लागले.
हा मी आता चिडलो आहे.
अरे पण लावसात भेटली कुठं?
आता महाराज तुम्ही परत सलपटा काढते.
अरे लावसात भेटली कुठे ही?
काय विचारू नको, इथं खाली कडपेत गेलो.
होय काय?
ते राहू दे.
मरू दे, वाट लावू दे.
ए चौकात दे. महाराज ही घ्या कन्या.
सेवक, घ्या ती कन्या इकडे. पार्था, काय त्या कन्येचा रूप घेऊन मला मारायला आलाय काय? याचा मीच शिरच्छेद करतो.
तुम्हीच शिरच्छेद करा.
<laughs>
चाललो मी मथुरा सोडून, चाललो मी मथुरा सोडून, चाललो मी गोकुळ नगरात, चाललो मी गोकुळ नगरात, चाललो मी गोकुळ नगरात, चाललो मी गोकुळ
वाटेत यमुना नदी आणि
अगं ऐकून पण न ऐकल्यासारखी करेल ती, परत हाक मार. बर. मावशी, अगं ए मावशी.
काय ग राधे?
अगं आत काय करतेस, बाहेर ये बघू.
अगं आले आले. मी तर बोली मावशी बाई, माझ्यावर सारे फिदा ते होई. मी तर बोली मावशी बाई, माझ्यावर सारे फिदा ते होई. जाते नटून बाजार.
बाई ग ठुमकत मुरडत जाते मी पोरीच्या केला. बाई ग ठुमकत मुरडत जाते मी पोरीच्या केला.
मी तर भोळी मावशी बाई, माझ्यावर सारे फिदा ते होई. मी तर भोळी मावशी बाई, माझ्यावर सारे फिदा ते होई. जाते बांधून बाजारला, काय ग ठुमकत मुरडत जाते मी पोरीच्या केला. काय ग ठुमकत मुरडत जाते मी पोरीच्या केला.
मी तर भोली मावशी बाई, माझ्यावर सारे फिदा ते होई. मी तर भोली मावशी बाई, माझ्यावर सारे फिदा ते होई. नटून बाजारला, बाई ग ठुमकत मुरडत जाते पोरीच्या केला. बाई ग ठुमकत मुरडत जाते मी पोरीच्या केला.
जाते मी पोरीच्या केला. बाई ग ठुमकत मुरडत जाते मी पोरीच्या केला.
बरं, तू ये पुढे आणि सांग बघू काय घेतलं. बरं, काय घेतलंस तू?
अगं मावशी, मी घेतलं दूध.
नक्की दूधच घेतलंस ना? पाणी नाही ना वाढवलं त्याच्यामध्ये?
अगं नाही ग.
अगं तू एक काम कर, आपण बाजारात गेलो ना की उजव्या साईडची पहिली गल्ली आहे बघ. त्या अगं उजव्या साईडची, उजव्या हाताच्या हाताच्या या हाताच्या साईडची पहिली गल्ली बघ, त्या गल्लीत जाऊन तू बस.
कोणत्या साईडची?
बर, तू का- अगं ही चा- ही कोण कोयरुली ना? ये ये पुढे. काय घेतलंस तू? हवा काय? आता काय डान्स बिन्स करणार आहेस की?
बरं, तू खवा घेतलीस ना?
नंदलाला.
मोहन मुरलीवाला मी फुलवी जगाला, मोहन मुरलीवाला मी फुलवी जगाला, या गोकुळाला नंदघरी नांदतो मी नंदलाला नंदघरी नांदतो मी नंदलाला.
मोहन मुरलीवाला मी फुलवी जगाला, मोहन मुरलीवाला मी फुलवी जगाला, या गोकुळाला नंदघरी नांदतो मी राधे श्री नंदलाला, नंदघरी नांदतो मी राधे श्री नंदलाला. नंदघरी नांदतो मी राधे श्री नंदलाला.
सुदामा, अरे पेंद्या, अरे सुदामा,
आलो देवा आलो. देवांच्या चरणी प्रणाम.
आशीर्वाद असो.
देवा, एकाएकी बोलवण्याचं कारण?
अरे सुदामा, सोळा सहस्त्र गवळणी ताटमाट करून मथुरेच्या बाजाराला निघाले आहेत. त्यांची वाट प्रतिबंध करून त्यांना पिंपळाच्या वारे घट्ट बांधून ठेव. मी कुंजवनात गाई चरवत आहे.
या देवा आपण.
येतो मी.
अरे श्रीकृष्ण देवाने कामगिरी सांगितलेली आणि सोळा सहस्र गवळणी आणि मी एकटा. अरे एकटा काय करणार माती? आता कोणाला सांगू? सुदामाला हाक मारतो.
अरे ए सुदाम्या, अरे ए सुदाम्या,
अले काय ले काय?
अरे श्रीकृष्ण देवाने आपल्याला कामगिरी सांगितलेली आहे.
ततली ततली आलो थांब.
हा ये आधी मग सांगतो.
अले काय सांगू तू द्या, अले ताई सांगू तू द्या तुझा दोस्त मी पेंद्या. अले ताई सांगू तू द्या तुझा दोस्त मी पेंद्या. माझी तपीला हलवली, माझी तपीला हलवली, तिला तोडून गल्या तोडून माझी बोबली पिलवली. तिला तोडून गल्या तोडून माझी बोबली पिलवली.
काय सांगू तुला रोज पेंड्या, माझी कपिला हरवली, माझी कपिला हरवली, तिला शोधून गड्या शोधून माझी बोबडीचा फिरवली, तिला शोधून गड्या शोधून माझी बोबडीचा फिरवली.
वाकड्या.
अरे काय रे काय, आलो आलो. अरे अरे पेंद्या, अरे अरे पेंद्या, तू हक्का का मारतो? अरे अरे पेंद्या, तू हक्का का मारतो? चुकली माझी कपिला गाय, तिला मी शोधतो. चुकली माझी कपिला गाय, तिला मी शोधतो.
अरे अरे पेंड्या तू हातात मारतो, अरे अरे पेंड्या तू हातात मारतो,
ये लवकर ये, लवकर ये.
तिला मी शोधतो, चुकली माझी कपिला गाय, तिला मी शोधतो.
अरे अरे पेंद्या, तू कसा मारतो अरे अरे पेंद्या तू कसा मारतो, चुकली माझी कपिला गाय तिला मी शोधतो, चुकली माझी कपिला गाय तिला मी शोधतो.
लवकर
अरे अरे पेंद्या तू हाका का मारतो,
या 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 या.
अरे अरे पेंद्या तू हाका का मारतो, चुकली माझी कपिला गाय तिला मी शोधतो, चुकली माझी कपिला गाय तिला मी शोधतो.
शोधता शोधता मी डोंगरावर गेलो, शोधता शोधता मी डोंगरावर गेलो, घसरला पाय माझा मी तोंडावर पडलो,
हा आले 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 आले.
आई ग.
मोडला माझा पाय, मोडला माझा पाय, तोंड धरून बोंबललो, चुकली माझी कपिला गाय तिला मी शोधतो, चुकली माझी कपिला गाय तिला मी शोधतो.
आता
अरे अरे पेंद्या तू हाका का मारतो.
कामगिरी सांगितलेली आपल्याला.
ह्या सांगितलेले काम केली त्यानं मात सांगितला आणि मी आता तूच सांगतोय. तर काय लिहिता
आधी मात काम सांग.
अरे कृष्ण देवान सांगितला नाही, ज्या गवलनी चालल्यात मथुरेच्या बाजाराला त्या सगळ्यातनी अलवायचा आहे,
हा हम्म
हा
हलवा अडवायचा आहे, चालेल.
अलवायचा होय. तर
मग त्या गलव गवलन आहेत कुठं?
गवलनी आता येतील, आता झालेला आहे त्यांचा टाइम.
आता टाइम झालेला आहे. हम्म
मग त्या टायमात
तर एक काम कर, तू मधीला, मी ह्या बाजून आणि हा ह्या बाजून
आणि
या बाजू.
चालेल, येऊन दे.
येऊन दे.
मी बघ हा माझा दांडू बघितलं काय कसलाय का?
एक तरी गुलपातच मग त्याच्यात दोन तरी गुलपाततील.
हा दाखव मला काही नाही येतील त्या.
येऊन देत येऊन देत.
हा येतील येतील, टाइम झालेला आहे आता.
आल्या काय नाही
येतील, आवाज येतोय रे.
नाही रे, दिसत नाही मला.
नाही नाही
माझ्या तू आम्हांनी ओळखलं नाही, मावच्या आम्हांनी खालोखाल ओळखलेला नाही.
अरे नाही बाबा, अरे बाबा तू ओळखतो यांना?
नाही ग मावशी.
अरे नाही आम्ही ओळखतो, चला आपण बाजाराला.
मावते अग
राधे राधे पण गेले.
काय बोल, अगं चला ग.
ए मावशे,
अरे तू पण नाही बोलते,
अरे काय झालं बाबा?
अगं आम्ही कृष्ण देवाचे सौगडी पेंड्या सुद्धा मी ना
अरे पण आम्ही,
तुझ्याकडे.
माझ नाही ओळखलं तू.
अरे नाही बाबा तुला ओळखला.
मी पेन द्या पेन द्या.
कोण? अगं ए पोरीनो, पेन मागतोय मी याला.
ये मावती पादल
काय
काय
मावती पादल पादल.
पागल पागल
सागर
हा तूच काय वाटला हे मेला आता पादल नाही, आता पादल काय पण बोलतो नाही ना आता बादल.
कधी पागल? हा मी आता पागल म्हणतो, आता पागल नाही, आता पागल.
मावते मा आम्ही कृष्ण देवाचे थवंगरी,
हा हा
पण तुला आमचा कायदा माहिती आहे काय?
कायदा तुमच्याकडे काय असेल तर सांगा.
सांगतो. माग हो पहिले, माग हो.
मागो
अगं पेंड्या सुदांबो बडा गवळणी ग, पेंड्या सुदांबो बडा ग.
मी श्रीकृष्ण भगवान.
श्रीकृष्ण भगवान असेच असतात.
मग कसे असतात?
पायी पद्म, बेंबी हिरा, मस्तकी तुरा आणि विटेवरती उभे असतात.
राधे, ज्या ज्या मी ज्या ज्या वेळी मी अवतार घेतो त्या त्यावेळी माझे रूप धारण करावे लागते.
सांगा तर मग देवा, तुम्ही कोणकोणती रूप धारण केली?
मग ऐक तर राधे.
युगे युगे अवतार धरिले, राधिके मी या भुवरी. युगे युगे अवतार धरिले, राधिके मी या भुवरी. भक्त तारियले दैत्य मारियले, भक्त तारियले दैत्य मारियले. ऐकना राधिके ऐकना.